नेहमी उधारी मागणाऱ्या अनिकेत गायकवाड आणि सलमान खान यांनी आझादनगरमध्ये विष्णू कौतिकवार यांचा बांबूने फटके मारून खून केला. या प्रकारानंतर विष्णू यांच्या मुलाच्या तक्रारीनंतर कापूरबावडी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी सलमान खान आणि अनिकेत गायकवाड या दोघांनाही अटक केली आहे. दोघांना न्यायालयामध्ये हजर केलं असता दोघांना 9 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. 5 ऑगस्ट रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास विष्णू गायकवाड आपल्या टपरीवर काम करत होते, तेव्हा तिथे अनिकेत गायकवाड आणि सलमान खान सिगरेट प्यायला आले. उधारी सिगरेट मागितल्यावर विष्णू यांनी ती देण्यास नकार दिला. त्यानंतर दोघा आरोपींनी विष्णू यांना शिवीगाळ केली आणि त्यांच्यात वाद झाला. त्यावर संतापलेल्या अनिकेत आणि सलमान यांनी बांबूच्या सहाय्यानं विष्णू यांना गंभीर मारहाण केली. या मारहाणीमध्ये विष्णू कौतिकवार यांचा मृत्यू झाला. हा प्रकार समजल्यावर विष्णू यांचा मुलगा महेश कौतिकवार यानं कापूरबावडी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा नोंदवला. त्यानंतर पोलिसांनी लगेचच या दोन्ही आरोपींना अटक केली.
दिनांक 5/8/2024 रोजी आझादनगर या ठिकाणी श्री विष्णू मनोहर कौटिकवार यांना आरोपित अनिकेत लक्ष्मण गायकवाड आणि सलमान फुरखान शेख उर्फ अन्सारी यांनी लाकडी बांबूने मारहाण केली म्हणून कापूरबावडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर 680/2024, भारतीय न्याय संहिता कलम 109, 115(2), 352 आणि 3(5) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर जखमी यांना प्रथम ऑस्कर हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले होते. त्या ठिकाणाहून जे जे हॉस्पिटल या ठिकाणी त्यांना पाठवण्यात आले होते पुढील उपचारासाठी. परंतु जे जे हॉस्पिटल या ठिकाणी ते उपचार घेत असताना मयत झालेले आहेत. त्यानुसार सदर गुन्ह्यामध्ये कलम 103 भारतीय न्याय संहिता याची वाढ करण्यात आलेली आहे. दोन्ही आरोपींना गुन्हा ज्या दिवशी घडलेला आहे त्याच दिवशी ताब्यात घेण्यात आलेले होते. दोन्ही आरोपी सध्या पोलीस कोठडीमध्ये आहेत.
की वाद काय होता त्यांच्यामध्ये, कशासाठी त्यांनी
यातील जे मयत आहेत यांची पानटपरी आहे. सदर ठिकाणी आरोपित जे आहेत हे दोघे ते सिगारेट मागण्यासाठी गेलेले होते. ते सिगारेट मागण्याच्या कारणावरून सिगारेट दिली नाही म्हणून त्या रागातून त्यांनी त्यांना मारहाण केली होती. त्याच्यामध्ये त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे.
आरोपीचं काय बॅकग्राऊंड आहे का, त्यांचा व्यवसाय काय आहे?
आरोपी जे आहेत, आरोपींची पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची आहे, तरी त्यांना आपण ताब्यात घेतलेला आहे. पूर्वी प्रतिबंधात्मक कारवाई त्यांच्यावरती करण्यात आलेल्या होत्या. आता हा गुन्हा आहे त्याच्यामध्ये अटकेत आहेत आरोपी.